लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर येथील श्रमिक नगर येथील राधाकृष्ण नगर या ठिकाणी श्री खंडेराव मंदिर येथे वर्धापन दिनाच्या निमित्ताने यात्रा उत्सव साजरा करण्यात आला. माघी पौर्णिमेच्या दिनी शनिवारी हा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्वप्रथम दुग्धाभिषेक, आरती, महापूजा करण्यात आली. त्यानंतर सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. ऑनलाईन आरती तळी श्री खंडेराव महाराज मित्रमंडळाच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. देवाचे पुजारी बाळासाहेब खालकर, नारायण उगले, वैजयंता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान या सोहळ्यासाठी श्री इच्छामणी गणेश मंदिर मित्रमंडळ, त्रिमूर्ती युवा फाउंडेशन, रेणुका मित्रमंडळ, आई तुळजा भवानी मित्रमंडळ, जेजुरीचा राजा महिला मंडळ, महादेव मंदिर मित्रमंडळ, शिवमुद्रा मित्रमंडळ, महारुद्र हनुमान मंदिर मित्रमंडळ, राजपूत मित्रमंडळ, मोरया प्रतिष्ठान, त्याचबरोबर एकता फ्रेंड सर्कल, राजेशाही मित्रमंडळ, अशोकनगर, श्रमिकनगर परिसरातील सर्व भाविक मंडळी आणि नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. या एकूणच यात्रा सोहळ्याविषयी shivsena चे महानगर संघटक देवा जाधव यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी खंडेराव महाराजांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिकांच्या आणि या भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न होतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रेचं आयोजन तसेच महाप्रसादाचं आयोजन असेल, सकाळ पहाटे पाच वाजता दुग्धाभिषेक असेल आणि लहान मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी पाळणे, छोट्या चकऱ्या याची सर्व या ठिकाणी असा आनंद मेळा आणि स्थानिक नागरिकांच्या इथं या ठिकाणी खाण्याचे स्टॉल असतील, वडापाव असतील, नारळ असतील, हे स्थानिक या भागातले लोक या ठिकाणी स्टॉल लावतात आणि अशा प्रकारचा एक यात्रा उत्सव आपण या नवीन वस्तीमध्ये या ठिकाणी शहर शहर बाहेर गावावरून लोक आलेले या ठिकाणी गावाला गावचं गाव पण देण्याचं काम या ठिकाणी आपण सर्व करतो आणि त्या निमित्ताने या यात्रे उत्सवाचा सर्व लोक आनंद घेतात. या निमित्ताने मी अजून दोन दिवस यात्रा हे सर्व आपल्या माध्यमातून भाविकांना आवाहन करतो की आपण या यात्रा उत्सवाचा आनंद घ्यावा आणि आपली या ठिकाणी हजेरी लावावी. धन्यवाद. जय मल्हार.
शनिवारी माघी पौर्णिमेच्या दिनी पार पडलेल्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मंदिर परिसरात रहाट पाळणे, मनोरंजनात्मक खेळ तसेच विविध वस्तूंची दुकानं देखील थाटण्यात आलेली होती. श्रमिक नगर पंचक्रोशीतील असंख्य खंडेराय भाविकांनी या यात्रा उत्सवात सहभागी होत श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.